नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आज आपल्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी माझ्याकडून सर्वप्रथम आज आपल्या सर्व व्ह्युअर्सला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज रक्षाबंधनाच्या पवित्र दिवशी आपल्या बहिणींना फक्त रक्षासूत्र बांधून त्यांचं रक्षण करणे पुरेसे नाही, तर त्यांच्या सन्मानाची, सुरक्षिततेची आणि स्वातंत्र्याची जबाबदारी ही आपल्यावर आहे. समाजातील वाढत्या अत्याचार आणि बलात्काराच्या घटनांना आळा घालण्यासाठी आपल्याला जागरूक आणि एकत्रितपणे काम करणे आवश्यक आहे. रक्षाबंधनाच्या या दिवशी आपण सर्वांनी एक शपथ घ्यायला हवी की प्रत्येक मुलगी, प्रत्येक स्त्रीला आपण तिचे स्वतःचे स्वातंत्र्य, सुरक्षा आणि अधिकार मिळवून देण्यासाठी सदैव उभे राहू. महिलांच्या सन्मानासाठी आपला आवाज बुलंद करू, अत्याचाराच्या विरोधात उभे राहूया आणि एक सुरक्षित आणि सन्मानजनक समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्न करूया. मी यावर्षी रक्षाबंधनाच्या या पवित्र दिवशी सर्व भावांकडून अशी अपेक्षा करते की त्यांनी यावर्षी रक्षाबंधनाला आपल्या बहिणींसाठी खरी सुरक्षा द्यावी, जेणेकरून त्यांच्या जीवनात भयमुक्ती, सन्मान आणि स्वतंत्रतेचा एक नवा अध्याय सुरू होईल. चला तर वळूया आपल्या बातमीकडे. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकांची तयारी जोरात सुरू आहे आणि राजकीय वातावरण ढवळून निघालंय. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहे. मात्र यावेळी महाराष्ट्रात एक मोठी चर्चा रंगली आहे, पंतप्रधान मोदींचं महाराष्ट्राकडे दुर्लक्ष करण्याबाबत. यावर विरोधक आणि शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी जोरदार टीका केली आहे. आमदार रोहित पवार यांनी नुकताच एका सोशल मीडियावर पोस्टद्वारे पंतप्रधान मोदींवर हल्ला चढवला. त्यांनी म्हटलं की जे पंतप्रधान मोदी साहेब 2-3 दिवसाआड कार्यक्रम घेतात, तेच आता निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात येण्यास टाळाटाळ करतात आहे. त्यांनी हेही म्हटलंय की केंद्र सरकारने महाराष्ट्राला विकासाच्या बाबतीतही दुर्लक्ष केलंय आणि आता राजकीय बाबतीतही महाराष्ट्रावर अन्याय होत आहे. रोहित पवारांनी केंद्र सरकारवर आणखी गंभीर आरोप केलाय. देशभरातील IAS अधिकाऱ्यांच्या रिक्त पदाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून सचिव पदांवर कंत्राटी पद्धतीने नियुक्त्या करण्याचा निर्णय घेतलाय. रोहित पवारांच्या मते हा निर्णय म्हणजे मूर्खपणाचा कळस आहे आणि त्यातून भाजपचे आरक्षण विरोधी मूलतत्व पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. त्यांनी विचारलंय की IAS होण्याचं स्वप्न उराशी बाळगून मेहनत करणाऱ्या युवकांचा विचार सरकार करणार आहे की नाही?
रोहित पवारांच्या मते या निर्णयातून संविधान आणि आरक्षण धोक्यात येण्याची शक्यता आहे. तसेच त्यांनी हेही म्हटलंय की महाराष्ट्रातील बदलाचं वारं केंद्र सरकारला जाणवलं असावं, म्हणूनच महाराष्ट्राकडे दुर्लक्ष केलं जात आहे. पण त्यांनी महाराष्ट्राच्या राजकीय आणि आर्थिक सत्तेचं गतवैभव परत येण्याची खात्री व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर रोहित पवारांनी पंतप्रधान मोदींवर जोरदार हल्लाबोल केला. केंद्र सरकारच्या धोरणावर त्यांनी गंभीर आरोप केले. विशेषतः लॅटरल एंट्रीच्या संदर्भात त्यांचे विधान महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय वातावरणावर प्रकाश टाकत असून आगामी निवडणुकीत त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या विकास आणि आर्थिक सत्तेच्या संदर्भात रोहित पवारांनी आशावाद व्यक्त केला आहे, जो या राजकीय चर्चेत महत्त्वाचा ठरू शकतो. तर पाहूयात आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर काय बदल होत आहे ते आणि विरोधकांची ही टीका महाराष्ट्राच्या मतदारांवर कसा परिणाम करणार आहे. यावर तुमचं मत काय आहे हे नक्की कळवा. आम्हाला फॉलो करा अधिक माहितीसाठी, ताज्या घडामोडींसाठी. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.